डायरेक्ट माझ्या आईला टिरडीवर झोपवतात, डायरेक्ट असं कमेंट मध्ये लिहितात. कमेंट करणाऱ्यांना पण लाज वाटली पाहिजे आपण.
नमस्कार, Asachpaahije चॅनलवर तुमचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला माहितीच असेल, सकाळी या व्हिडिओ पोस्ट केला, आईचा Birthday आहे आणि त्यानिमित्त आम्ही म्हणजे भरपूर जणांना बोलवलेलं नाही, कारण की आईची तब्येत अजून पाहिजे तशी बरी झालेली नाही, मला तर असं वाटते. कारण की जेव्हा आई म्हणजे तिला वाटेल मी कामाला जाईल, तेव्हा मला वाटेल का आईची तब्येत व्यवस्थित झाली, म्हणून आम्ही जास्त कोणाला बोलवलं नाही.
हा, व्यवस्थित झाले, बरोबर आहे.
म्हणजे खास आपले छोटेसे मित्रमंडळ आणि माझी नणंद संध्याताई आणि कल्पाताई आणि शिल्पाताई, मी म्हणजे अरे तुरे करूनच बोलते, कारण की त्या माझ्या बहिणी आहेत म्हणून मी बहिणीप्रमाणेच त्यांच्यासोबत वागते. तर एकेकीने माझ्या बाजूला येऊन उभे राहा. शिल्पाताई या, तुम्हाला नंतर कल्पनाताई या,
मोतीचा मान.
आपल्या सर्वात लाडक्या संध्याताई.
हो हो, धन्यवाद एवढा मानपान दिल्याबद्दल.
अहो जवळ राहते ना हो, आईची लाडकी, मग माझी कोण लाडकीच असणार ना.
का मीच लाडकी? ही नाही, ही नाही लाडकी.
अहो तसं तर सगळ्या तिन्ही नंदा लाडक्या आहेत, कारण की सगळ्यांचे स्वभाव पण छान आहेत, त्यांना पण छान चांगलीच वहिनी भेटले, हे त्यांच्या तोंडातूनच ते बोलतात. काय हो, बरोबर बरोबर ना?
हिला हिला विचार, हिला विचार, ही जास्त बोलत.
म्हणजे पाहिजे तसेच भाऊजाई भेटले, असं नाही का नखरेवाली आहे.
हा, हे बरोबर बोलला.
हा
हा,
हा, पहिला साधी होती, आता नखरेवाली झाले.
हा पण आता ते
त्यात काय म्हणजे सर्वांना माहित आहे. म्हणजे बोलतात ना का काळानुसार माणूस बदलत जातो, त्याच्यावर पण काही लोक खूप काय बोलतात, पण लक्ष द्यायचं नाही आणि मी पण लक्ष देत नाही कोणाला काय बोलायचं तुला.
नखरेवाली म्हणजे नखरेवाली म्हणजे कसं, ड्रेसिंग फक्त तिची झाली चेंज.
हा, ड्रेसिंग थोडं
हा ते
हा केलं, हा बस.
तिने चेंज केलंय, राहणीमान वगैरे, तर लोक त्याचा काय काय बोलतात ना, वेगवेगळे अर्थ लावतात आणि असंच आम्ही पुढे जात जाऊ.
बरोबर त्यांच्या.
आता हिचाच मेकअप घ्या ना,
या
बघा ना, हिचा हिचा मेकअप बघा, आम्हाला मेकअप बोलवायची गरज नाही बघा.
नुसती माझ्या
तर आई, आज तुमचा Birthday आहे, दोन शब्द काहीतरी व्यक्त करा. कारण एवढा दिवस तुम्हाला बरं नव्हतं म्हणून मी तुम्हाला बोलली नाही, काय काय काहीतरी बोला आज.
तर अं, मला तर Birthday बनवायचा नव्हता, पण अं, मुलांनी सांगितलं नाही आई तुझा Birthday बनवायचा आहे. संध्या पण बोलली की Birthday बनवायचा आहे. माझे मोठे जावई आलेत, मला बरं नव्हतं म्हणून त्यांना सुट्टी नव्हती भेटत, पण अं, ते मला बघायला आले. मी त्यांच्या भरपूर फार बोलू नाही शकत मी आता.
आभार. म्हणजे खूप आनंद झाला आईला, सगळे एकत्र आले तर आई- आईला खूप आनंद होतो.
हां, मा माझी मोठी पोरगी आले, कल्पना आले, तुम्ही तर
आणि
मेन म्हणजे कल्पना आले, मेन कल्पना आले बस.
ओळखत.
आणि आपल्या स्मिताताई इकडे या ना जरा बाजूला.
आई तू रडू नकोस ग आई, प्रत्येक वेळी आम्हाला वाईट वाटतंय.
रडते कशाला आई, रडू नका हो, एवढा तुमचा आज वाढदिवस आहे, रडू नका.
हा, तू का रडते ग आई?
Birthday ला माझी पोरगी.
मोठं गिफ्ट आहे माझ्याकडनं आईला, स्पेशल गिफ्ट आहे, Birthday गिफ्ट.
आईला सर्व पोरं सारखी असतात, आवडीचं नसतं, नव निवडीचं नसतं. नऊ महिने आईने बाळांना पोटात घेतलेलं असतं. आईला सर्व आयांना आपली मुलं सारखीच असतात, मुलगा असो या मुलगी असो.
तर माझे मोठे जावई पण आलेत, तीन नंबर जावई पण आले,
बसलेच बसलेच तिथे साईडला बसले, कारण इथे का- सगळे बायका आहेत ना, त्यांच्यामध्ये आपण काय करणार, मग मी पण साईडला उभा आहे.
ते तिकडे जरा बसलेत. हा हा तर बघा, तर साधा आपला बारका छोटासा केक आणलाय. आम्ही कोणाला जास्त सांगितलं नाही आणि सांगितलं तर भरपूर माणसं आली असते. तर माझे दीर पण आलेत, मोठे दीर, आणि माझी इनबाई आहे,
इनबाई कुठे आहे? अहो इनबाई तुम्ही
इनबाई आहे, इनबाई आहे, इनबाई नाही बहीण आहे माझी. मी सर्व इनबाई त्यांना मी बहीणच मानते आणि आम्ही बहिणीसारखेच राहतो. No issue. काय बाई तुम्हाला कसं वाटतं आज माझा Birthday आहे? तर माझी
आणि बाय नसून
वाटतंय म्हणजे Birthday ला तुम्ही जरा थोडस व्यवस्थित झालात, बरं नव्हतं म्हणून खूप आनंद झाला. कारण का
आणि आई पण रडत होती आईला बघून.
खूपच अजून म्हणजे कारण की बर्थडेला की थोडंसं दुःख वाटतं, पण आता थोडं व्यवस्थित
म्हणजे अशा अवस्थेमध्ये आईने खूप सपोर्ट केला आम्हाला.
काय नाही, स्वामीच्या कृपाने मला चांगलं केलंय.
आहे.
आणि आपल्या दादांचा फोन पण आलेला, मौरेश भाऊ त्यांनी फोन केलेला की आई तुम्ही बरं झालात, मला लय आनंद झाला आणि मी कधीतरी आमचं येणं होईल तुमच्या घरी. मी बोलली या नक्की या, आला तर नक्की या. बाकी काय बोलायचं आहे संध्या,
काय नाही, मला काय बोलत, हिला सांगितलं काय बोलत, हिला सांग.
तुला काय बोलायचं आहे?
मला एवढंच बोलायचं, आता माझी आई खूप आजार होती, मला भरपूर लोक बोलत होते काय झगडे झाले, अमकं झालं तमकं झालं, तुझ्या आईला बघायला जा, तू काय इथे नाचते व्हिडिओ बनवते, तुला काय वाटतं का नाही. मी माझ्या आईला बघून पण गेले आणि आज आईचा Birthday सेलिब्रेशन करायला पण आले आहे. लोकांना असं वाटायचं की म्हणजे खोटं बोलते खोटं बोलते, म्हणजे जेव्हा इथे दिसणार तेव्हाच लोकांना खरं वाटणार की बाबा ही आली आहे. आणि ब्लॉग टाकल्यानंतर लोक हे पण बोलतात की हे काय दाखवायलाच पाहिजे का, आईला भेटायला गेली तर आई संग व्हिडिओ बनवायलाच पाहिजे काय. आता लोक दोन्ही साईडनी बोलतात म्हणून दोन्ही साईडनी व्हिडिओ बनवून टाकलेले आहेत आम्ही. डायरेक्ट माझ्या आईला टिरडीवर झोपवतात, डायरेक्ट असं कमेंटमध्ये लिहितात. कमेंट करणाऱ्यांना पण लाज वाटली पाहिजे आपण काय बोलतोय ते.
ते जाऊ द्या, ते सोडून द्या. आता जे बोलले त्यांनाच लागेल, आपल्याला काय लागणार नाही, कारण की आता आपल्या आईचा वाढदिवस आहे. तर आता आपण कटिंग करूया केक. पप्पा ओ या इथे.
माझा मुलगा आणि हा नैतिक भाऊ आलाय, मंथन भाऊ आले आपला. मंथन मला एक वर्षाने भेटायला आलाय. मंथन ये इकडं.
अहो हा कंटाळा केक कापायला.
चले केक कापून घे ना.
या इथं उभे राहा.
Happy birthday, I. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday, I.
Happy birthday, I. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday, I.
माहिती आहे.
हा.